हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला मस्तपैकी शेंगदाणा चटणी बनवून दाखवणार आहे. मी शेंगदाणा चटणी बनवण्यासाठी इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेत, लसूण सोलून घेतलेला आहे, मिरची पावडर घेतलेली आहे, जिरे जिरे घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे आणि इथं मी खलबत्ता घेतलेला आहे. आपण खलबत्त्याची चटणी बनवणार आहोत. आपण याच्या खलबत्त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊयात. आता लसूण घेऊयात. आता आपण मस्तपैकी कुटून घेऊयात. मस्तपैकी आपण अशी जाड बारीक शेंगदाण्याची चटणी कुटून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही, मी कुटून घेत आहे. आता आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता आपण ह्यामध्ये मीठ मीठ टाकलेलं आहे आणि परत कुटूया. हे बघा, मस्तपैकी मी कुटून घेत आहे. फ्रेंड्स, आता बघा आपली शेंगदाणा चटणी रेडी झालेली आहे. आता मी तिला डिझाईन करण्यासाठी थोडं लसूणच्या पाकळ्यावर ठेवतो. बघा माझी शेंगदाणा चटणी कशी झालेली आहे. तुम्हाला ना तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, भातासोबत, आमटीसोबत, जेवणासोबत, तोंडी लावायला पण खाऊ शकता. मला तर खूप आवडते. माझ्या आईने मला ही रेसिपी शिकवली आहे. तुम्हाला तर माझ्या अजून रेसिपी बघणार बघायच्या असतील तर तुम्ही दीपाली कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरची ती घंटा आहे ना ती वाजवायला विसरू नका, म्हणजे माझ्या प्रत्येक video ची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. बाय.